त्र्यंबकेश्वर ते गणेशगाव विनायक नगर इथपर्यंत बस शाळेच्या विद्यार्थिनींसाठी आणि ग्रामस्थांचे हाल होतात. दोन अडीचच्या दरम्यान मध्ये बस सुरू झाली पाहिजे याच्यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यास वेळेस वेळेस पदाधिकारी अल्पना विनोद अहिरे, महिला तालुका अध्यक्ष त्र्यंबकेश्वर गुलाबताई खोटरे, त्र्यंबक कार्याध्यक्ष तानाजीभाऊ बोडके, वाहतूक सेल अध्यक्ष केशवदादा खोटरे, उपतालुका अध्यक्ष सीमाताई खोटरे, सिनियर विद्यार्थिनी आदी पदाधिकारी शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाकडून हे निवेदन देण्यात आलंय. आदी सगळे विद्यार्थी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.
नमस्कार, मी अल्पना विनोद आहिरे, त्र्यंबक तालुका अध्यक्ष, शरदचंद्र पवार पक्ष. तर अ, आपल्या त्र्यंबकेश्वरपासून पंधरा ते सोळा किलोमीटरवर गणेशगाव विनायकनगर म्हणून एक गाव आहे. तिथं विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना खूप अ, हालाकीची परिस्थिती काढावी लागते, कारण सकाळी दहाला बस आल्यानंतर पाचलाच बस असते, कारण मधी ब मध्यंतरी बस नसल्यामुळं ग्रामस्थांचे आणि विद्यार्थ्यांचे आणि मुलांचे खूप हाल होतात. आणि वेळुंजाला जरी बस थांबली तरी तीन किलोमीटर पायी जावं लागतं. तर तेवढे तीन तास वाचवावे आणि आपल्या लेकरांना पाच तास अभ्यास करायला मिळावा म्हणून माझी कळकळीची प्रशासनाला विनंती आणि एस टी महामंडळाला विनंती आहे का तुम्ही पटक्याच्या पटक्यात एक बस चालू करावी दोनच्या दरम्यानमध्ये, का जेणेकरून आपले लेकरं टायमावर घरी पोहोचतील. सकाळच्या आल्यानंतर पाचला गेल्यानंतर त्यांच्यामध्ये तेवढी कार्यक्षमता नसते अभ्यास करण्याची, ते कार्यक्षमता टिकणे टिकावी म्हणून आपण हा प्रयत्न करतोय. आणि आपण दोनच्या दरम्यान एक बस चालू करावी स्पेशली आपल्या विद्यार्थ्यांसाठी, कारण ते आपलं पुढचं भविष्य आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्राचं भविष्य धोक्यात नसलं नसावं हेच माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि त्यांच्यासाठी तुम्ही हा सल्ला नक्कीच घ्यावा, पटक्याच्या पटक्यात बस चालू करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.